Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
विधानसभेची आज बैठक झाली. आदरणीय शहर प्रमुख उल्हासअण्णा शिंदे आणि सुनील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि एकमुखाने सांगितलं की हा मतदारसंघ, पश्चिम मतदारसंघ महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेला सुटावा आणि उमेदवार म्हणून तुम्ही रण व्हावं, अशा प्रकारचं या ठिकाणी ठराव करण्यात आला आणि त्यास मान्यता दिली.
थोडं मोठ्याने बोला. यासोबत इतर कुठल्या मतदारसंघांबाबत काही घोषणा झाली आहे का?
नाही, घोषणा मध्य आणि पश्चिममध्ये, मध्यमधनं वसंत लढतील आणि पश्चिममधनं सुधाकर बडगुजर नावावरती सर्व पदाधिकाऱ्यांनी आग्रह धरला आणि त्यानुसार एकमताने ठराव त्या ठिकाणी केला.
या संदर्भात वरिष्ठांशी काही बोलणं झालं?
नाही, वरिष्ठांनी यापूर्वीच गो एड दिलेला आहे की तुम्ही तयारी लागा. या जे मतदारसंघामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत त्या त्या मतदारसंघामध्ये यापूर्वी शब्द दिलेले आहे, तुम्ही तयारी लागा.
या जागेसाठी इच्छुक.
महानगर प्रमुखांनीच सांगितलं ना.
मला मीच डिक्लेअर केले. वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही कामाला लागलेलो आहे.
निर्णय करा आणि ते डिक्लेअर करा.
भाऊ,
बैठकीमध्ये हेच ठराव झालेले आहे की आतापर्यंतच्या झालेल्या चुका आणि आतापर्यंतचे या मतदारसंघामधील नागरिकांचं शिवसेनेवर असलेलं प्रेम आणि मग आमदार का होत नाही, तर त्याचा सगळा आम्ही गेल्या मागील 8 दिवसामध्ये त्याच्यावरती चांगला अभ्यास केला. त्या अभ्यासामधून एकच आलं की आपल्यामधून एकच उमेदवार द्यायचा आणि त्या उमेदवाराचं बाकी सर्वांनी स्वतः उमेदवार आहे असं म्हणून काम करायचं आणि जबाबदाऱ्या वाटून घेऊन या ठिकाणून आम्ही या ठिकाणी सुधाकर भाऊ नाव यांचं नाव पुढं आम्ही सगळ्यांनी आणलेलं आहे. एकमताने त्याच्यावरती ठराव झालेला आहे आणि सुधाकर भाऊच या ठिकाणी शिवसेनेचे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे हे पहिले आमदार असतात.
काँग्रेस उमेदवार.
हे बघा, महाविकास आघाडीमध्ये काय निर्णय घ्यायचा, ज्या ज्या पक्षाची खाली ताकद काय आहे, या ठिकाणी आमचे 22 नगरसेवक आहेत, शिवसेनेचे 22 नगरसेवक आहेत. ही ताकद आमची कायम राहिलेली आहे. फक्त काही गोष्टीमुळे त्या ठिकाणी आम्ही यापूर्वी, कारण 2 वेळेस आमचा भाजपला मतदारसंघ हा सुटलेला आहे, ताकद आमची आणि उमेदवारी त्यांना मिळायची. आमच्या आपसातल्या या वादामुळे याचा फायदा आम्हाला त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला झालेला आहे. आता असं होणार नाही, कारण आम्ही सर्व एक वज्रमुठ आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि आमची ताकद ही आमच्या उमेदवार निवडून आणण्यासाठीच लावणार आहोत.
पण ही शिवसेनेची वज्रमुठी, त्या वज्रमुठीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी नाही.
नाही, मी तुम्हाला ते सांगतो ना, सर्वाधिक काय माहिती का, आमचा इंटरनल विषय आहे.
इंटरनल आमचा इंटरनल विषय आम्ही क्लिअर केला पहिला.
दुसरी गोष्ट, या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये 22 नगरसेवक शिवसेनेचे आहेत आणि मध्यमध्ये सुद्धा त्या ठिकाणी शिवसेनेची ताकद आहे. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला सर्वात लीड त्या ठिकाणी मध्यमध्ये या ठिकाणी मिळालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी या जागांवरती आम्ही आग्रह आहोत, या जागेवरती आमचे आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून.